ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांची कामं करत असताना जिथं जाय लागेल तिथं जावं लागणार कारण शेवटी ते आपली जबाबदारी आहे मग माझा विचार वेगळा आहे तर मग माझा विचार वेगळाच आणि मी त्या विचाराशी ठाम राहणार कामं करत असताना तसं करून चालत नाही म्हणून आम्ही प्रयत्न केला आमदारांचा आमचं वैचारिक वाद असते राजकीय वाद असते पुढे निवडणुकीत एका प्रचार करू पण ज्या वेळेला कामाचा प्रश्न येतो त्यामुळे माझाही प्रयत्न आहे की दोन्ही आमदारांना सोबत घेऊ कोणी कोणी टीका करायचा प्रयत्न करते तुम्ही रोज पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात दिसतात आता अर्थात पालकमंत्र्यांच्या हातातच जिल्ह्याच्या तिजोरीचे किल्ले आहेत हातात त्यांच्या शेजारी गेल्याशिवाय किल्ली कशा हातात येणार त्यामुळे काम करत असताना एकदा सत्तेत आपण जरी गेलो नाही तर निवडून आलो सगळ्या लोकप्रतिनिधी एकत्र काम करावं लागते पण आपला विचार हा ठाम ठेवूनच काम करावं लागते आणि आम्ही आपल्या विचाराशी ठाम आहे त्यात कुठेही तडजोड पण करणार नाही पण लोकांसाठी काम महत्वाचं असते आणि म्हणून तुमची काय काम असतील तुम्ही काय काळजी करू नका मी अपक्ष जर निवडणार असलो तर सगळ्यात जास्त लोक सभेत बोलणारा खासदार असल्यामुळे थोडेफार अधिकारी लोक मंत्री लोक मला घाबरतात त्यानिमित्तानं मला चार पैसे मिळतात ते आपण काढून घेऊया हे सगळ्या तुमच्या प्रेमामुळे तुम्ही मला जी ताकद दिली तुमच्या मताची त्या ताकदी माझी ताकद निर्माण झाली ती ताकद तुमच्यासाठी उपयोग करायचा मला निर्णय घेतला मला काय झाले मला एक कार्यक्रम दोन तीन आहेत